जरांगेंच्या मागे बोलविता धनी कोण? देवेंद्र फडणवीसांचा सवाल. जरांगेंच्या मागे बोलविता धनी कोण आहे असा सवाल फडणवीसांनी विचारलेला आहे. जरांगेंच्या घरी जाणारे नेमके कोण आहेत असा सुद्धा सवाल फेड देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत उपस्थित केलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांचं षडयंत्र असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी पलटवार केलेला आहे. तर हा सगळा फडणवीसांचा डाव असल्याचं जरांगे पाटील म्हणालेले आहेत. एकीकडे देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत हे प्रश्न उपस्थित केले होते, तर दुसरीकडे जरांगे पाटील यांनी त्यावर उत्तर दिलेलं आहे. देवेंद्र फडणवीस षडयंत्र रचून सगळ्या मराठ्यांच्या अंगाला हाताखाली धरून मला मारणार आहे. अरे मी हसत मरतो पण ओबीसीतून मराठाला आरक्षण दिल्याशिवाय सुट्टी नाही असं मनोज जरांगे पाटील म्हणालेले आहेत. अध्यक्ष महोदय, आपण एस आय टी सांगितलं आहे, एस आय टी तयार होईलच, पण मला मनोज जरांगे पाटलांशी काही घेणं देणं नाही, त्याच्या पाठीमागे बोलविता धनी शोधून काढला पाहिजे असं देवेंद्र फडणवीस यांचं म्हणणं आहे.
त्यामुळे मराठा समाजाच्या संदर्भात मला कोणाच्या सर्टिफिकेटची आवश्यकता नाही आहे. मी जे काही केलंय ते मराठा समाजाला माहिती आहे आणि म्हणूनच जे काही मनोज जरांगे पाटील माझ्या विरुद्ध बोलले त्यानंतर मराठा समाज माझ्या पाठीशी उभा राहिला, त्यांच्या पाठीशी नाही उभा राहिला. दुःख या गोष्टीचं आहे की अशा प्रकारे कोणी कोणाची आई बहीण काढेल. म्हणजे आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सांगतो, आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सांगतो, कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला अशीच आमची आई असती सुंदर रूपवती असं सांगून वापस पाठवणारे छत्रपती आणि त्यांचं नाव घ्यायचं आणि लोकांच्या आया बहिणी काढायच्या. पण अध्यक्ष महोदय, माझी त्यांच्याबद्दल तक्रारच नाहीये, माझी तक्रारच नाही त्यांच्याबद्दल. खरं म्हणजे याच्या पाठीमागे कोण आहे तुम्ही म्हणालात ना, हे शोधावंच लागेल. असं आहे, जे जो महत्वाचा मुद्दा आहे तो शेलारांनी नंतर मांडलाय, तोच महत्वाचा मुद्दा आहे की या ठिकाणी दगडफेक करणारे जर या ठिकाणी सांगत असतील की आम्हाला दगडफेक करायला कोणी सांगितलं, तुम्ही म्हणालात ना बाळासाहेब की पोलिसांच्या लाठीचार्जमुळे झालं, नाही, लाठीचार्ज महत्वाचा आहेच, त्याच्यामुळे झालंच असेल, पण का झाला लाठीचार्ज? आता हे षडयंत्र बाहेर येत आहे, आता हे लक्षात येत आहे कशा प्रकारे रात्री जाऊन त्या ठिकाणी मनोज जरांगेंना वापस आणणारे कोण आहेत, त्यांच्या घरात जाऊन त्यांना भेटणारे कोण आहेत.
अध्यक्ष महोदय, कोणाकडे बैठक झाली ते सांगतायत, मी नाही सांगत आहे, आरोपी सांगतायत. आता आरोपी सांगतायत की यांनी बैठक घेऊन सांगितलं दगडफेक करा. पोलीस आपले नाही आहेत, आपले पोलीस नाही आहेत, आपल्या पोलिसांना मारायचं आणि आपण चूप राहायचं. आणि दुर्दैवाने माननीय बाळासाहेब थोरात साहेब, आपण बीडची घटना विसरला. हे शांततेने झालेलं नाहीये. हो, मराठा समाजाने जे मोर्चे काढले होते ते शांततेनेच झाले होते, यावेळेस शांतता नव्हती.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.